रामनगर, मानेगाव, पाथरूड, सेवली या मार्गावरील 50 गावातील नागरिकांची रहदारी असते, परंतु या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अपघात होत असून या रस्त्यासाठी मंजूर 45 लाखातून केवळ खड्डे बुजवण्यात आले, निधी गेला कुठे असा सवाल करत संघर्ष समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता नागरे यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत त्यांची समस्या जाणून.
तानामध्ये बसलेला आहात, नेमकी काय मागणी आहे आणि कशासाठी आपण उन्हामध्ये आंदोलन करताय?
गेली 2 ते 3 वर्षापासून आम्ही रामनगर, मानेगाव, पाथरूड, शेवली या रस्त्यासाठी वारंवार प्रशासनाकडे मागणी करत आहोत. अत्यंत खराब रस्ता झालेला असून अनेकांचे बळी या रस्त्याने घेतलेले आहेत. कित्येक महिलांचे तर प्रसूती करण्यासाठी जात असताना रस्त्यावर त्या रोडवर प्रसूती झालेली आहे. बऱ्याचशा गावचे प्रमुख म्हणजे बरेचसे सरपंचसुद्धा 1-2 त्या रस्त्यामुळं मृत्युमुखी झालेले आहे. आम्ही संघर्ष समिती गेली 30-40 गावचे सरपंच मिळून 2-3 वर्षापासून प्रशासनाला पाठपुरावा करत आहोत. अनेक आंदोलनं केली, अनेक निवेदनं दिली, परंतु दरवेळेस काहीतरी खोटं आश्वासन देऊन आम्हाला आजपर्यंत चालवण्यात आलं. गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही परत एकदा निवेदन दिलं की आम्ही 8 दिवसानंतर आंदोलन करू, तर 2 दिवसापूर्वी परत त्या रस्त्याची डागडुजी म्हणून चालू करण्यात आली, समाधान म्हणून. पण केवळ काळी माती टाकून गड्डे बुजवण्याचा प्रकार माझ्याकडे आता सध्या व्हिडिओ पण आहेत, मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवतो. फक्त काळी माती टाकून फक्त समाधान करण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहेत. आमचं म्हणणं हेच एक रस्त्यासाठी निधी मंजूर व्हायला, पण त्यातून काम का होत नाही हा प्रश्न आम्हाला आमचा प्रशासनाला आहे. मग निधी मंजूर होतो.
आंदोलन करत आहात अर्धनग्न, नेमकी आपली काय मागणी आहे आणि कशासाठी आपण आंदोलन करत आहात?
संबंधित यंत्रणेने या अगोदर त्या रोडवरती सर्वसामान्य जनतेचे बळी घेतलेला आहे, तरी पण या प्रशासनाला जाग नाही आली. त्यामुळं आम्ही आज 40 ते 42 टेम्परेचरमध्ये कलेक्टर ऑफिससमोर बसलेलो आहे. आणि आमच्या जीवाला जर काही जर झालं तर संबंधित बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासन हे जबाबदार राहील, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल.
आंदोलन करत आहात अर्धनग्न, नेमकी आपली काय मागणी आहे आणि कशासाठी आपण आंदोलन करत आहात?
संबंधित यंत्रणेने या अगोदर त्या रोडवरती सर्वसामान्य जनतेचे बळी घेतलेला आहे, तरी पण या प्रशासनाला जाग नाही आली. त्यामुळं आम्ही आज 40 ते 42 टेम्परेचरमध्ये कलेक्टर ऑफिससमोर बसलेलो आहे. आणि आमच्या जीवाला जर काही जर झालं तर संबंधित बांधकाम विभाग आणि संबंधित प्रशासन हे जबाबदार राहील, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल.